खरसुंडीच्या माजी उपसरपंच आणि सदस्यांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास कार्याचा बोलबाला असा सर्वदूर पसरत असल्याने जिथे विकास कार्य तिथे शिवसेना आणि आमदार महेंद्र थोरवे असे समीकरण झाले असल्याने मोठ्या प्रमाणात शिवसेनेत इनकमिंग सुरू आहे. रोज पक्षप्रवेशाचा कार्यक्रम कर्जत येथील बालासाहेब भवनात होत असताना खालापूर तालुक्यातील खरसुंडी येथील माजी उपसरपंच, सदस्य आणि असंख्य ग्रामस्थांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत बालासाहेब भवन कर्जत संपर्क कार्यालयात शिवसेनेत भव्य जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी आपण सर्वजण माझ्यावर आणि शिवसेनेवर विश्वास ठेवत पक्षप्रवेश केला आहे. तुमच्या या विश्वासाला कुठेही तडा न लावता तुमच्या अपेक्षेप्रमाणे जनतेचा विकास केला जाईल, असे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी दिले. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख पंकज पाटील, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, चंदू पावडे, युवासेना खालापूर तालुका प्रमुख रोहित विचारे, राजू शहासने, दिगंबर साळेकर, पितांबर लबडे, ॲडव्होकेट कृष्णा पवार, सम प्रमोद साळुंके, अमित देवघरे यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.